नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. सकाळच्या न्याहारीला आपण चहासोबत बिस्किट खातो, खारी खातो. तर आज आपण चहासोबतच खायला किंवा कधीही चटपटीत खायचं मन झालं तर पटकन बनवता येणारा पदार्थ आज आपण बनवणार आहोत, तो म्हणजे मसूर फाफडा. चला तर मग सुरू करू. तर इथे एक मोठं ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये हे 2.25 वाटी चाळून घेतलेलं बेसन पीठ घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच ही अर्धी वाटी मसूर डाळ 2 तास पाण्यामध्ये भिजून घातलेली आहे आणि नंतर पाणी काढून ही वाटलेली आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा लवंग बारीक वाटून घेतलेला आहे, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा हळद, चिमूटभर खायचा सोडा आणि 1 चमचा जिरेपूड एवढं घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी काहीच टाकायचं नाही, असंच आता हे घट्ट मळून घ्यायचं आहे. तर बेसन पिठाच्या कमीच आपल्याला मसूर डाळ वाटून टाकायची आहे. तर लागलं तरच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं, नंतर हे असंच घट्ट मळून घ्यायचं आहे. हे बघा एकदम घट्ट होतंय. आता हे आपल्याला एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. आता ह्याला झाकून 10 मिनिटे ठेवायचं आहे. आता इथे हे पीठ भिजवून 10 मिनिटे झालेले आहेत. आता आपण आणखीन थोडं ह्याला असं थोडं मळून घेऊ. आणि इथे 2 चमचे चाळून घेतलेला कोरडा मैदा घेतलेला आहे. आता आपण पुढली कृती करू. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेवायची आहे. आणि या कढईमध्ये 1 वाटी तेल ओतून घ्यायचं आहे. आता हे तेल गरम होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आता आपण पुढली कृती करू. आता आपण इथे ह्या मळलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला आता असं थोडंसं मळल्यासारखं करू आणि गोल करून घ्यायचं आहे. आता हे बघा, अशा प्रकारे याला गोल करून घ्यायचं आहे. आता इथे खाली मैदा टाकून घ्यायचा आहे आणि हा गोळा त्याच्यावर ठेवायचा आहे. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर हा गोळा आपल्याला आयताकृती लाटून घ्यायचा आहे. त्याला थोडंसं मैदा लावून घेऊ, म्हणजे चिकटणार नाही. आता इथे हे लाटी पातळ लाटून झालेले आहे. आता आपण ह्या साच्याने कट करून घेऊया. तर पहिल्यांदा मध्यभागी कट करून घेऊ आणि आता आडवे कट करायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि एवढं एवढं आपल्याला अंतर ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर अतिशय छान लागते हे खायला आणि याच्यामध्ये बडीशेप टाकल्यामुळे तर खूपच फाफड्याला स्वाद मस्त येतो आणि बनवायला हा खूप सोपा आहे. तर आता इथे हे कट करून झालेलं आहे. तर आता इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि आता हे फाफडे ह्याच्यामध्ये तळून घेऊ. हे चहासोबत खूप छान लागतं आणि नुसतंही खाल्लं तरी एकदम छान लागतं. आता ह्याला पलटून घ्यायचं आहे. ह्याला जास्त तळायचं नाही आहे, फक्त सोनेरी कलर येईपर्यंतच ह्याला तळून घ्यायचं आहे. तर ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांना तर ही खूप आवडेल. तर आपल्याला जास्त मोठ्यांपैकी लहान मुलांचंच जेवणाचं डब्याचं टेन्शन असतं. तर अशा प्रकारे मधल्या वेळेत काहीतरी दुपारच्या वेळेस काहीतरी खमंग खायचं मन झालं किंवा सकाळी चहासाठी पण आपण हे एकदाच जास्त बनवून डब्यामध्ये भरून ठेवू शकतो.
तर आता हे खाकरे तळून झालेले आहेत. आता याला ताटामध्ये काढून घेऊ.
तर इथे मसूर फाफडा बनवून तयार आहे. तो तुम्ही चहासोबत खाऊ शकता किंवा नुसताही खाल्ला तरी एकदम छान लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे मसूर फाफडा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.